पंढरीची वारी अर्थात आनंदवारी. या वारीत प्रत्येकजण हा हरिनामात गुंग असतो. माऊली माऊलीच्या गजराने वारी दुमदुमून जाते. वारीत प्रत्येकजण काहीतरी सेवा देण्याचा प्रयत्न करतो. या सेवेतून त्यांना परमानंद प्राप्त होतो. मुंबई येथील माऊली फाउंडेशन ही संस्था गेल्या अनेक वर्षापासून वारीतील सहभागी वारकऱ्यांना अन्नदान आणि आरोग्य सेवा उपलब्ध करतात. मनात विठुरायाची भक्ती आणि सेवेतून परमार्थ हा भाव ठेवून दरवर्षी कार्य केले जाते. या कार्यासाठी मुंबईच नव्हे तर मध्य प्रदेशातील सदस्य मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. माऊलींची पालखी 9 जुलै रोजी फलटण येथे दाखल झाली. यावेळी अतिशय उच्च दर्जाचं जेवण तसेच उच्च प्रतीचे औषधी आणि उपचार करण्यात आले. यावेळी वेगवेगळ्या भागातून आलेले 50च्या आसपास सदस्यांनी हजेरी लावली. प्रत्येकजण आपल्या सेवेत सहभाग नोंदवत होता. त्यांच्या सेवेतून वारकरी आणि सदस्य यांना अलौकिक समाधान प्राप्त झाले. माऊली फाउंडेशन मुंबई यांचा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे.
वारकऱ्यांना आपली सेवा देण्याचं कार्य अनेक सेवाभावी संस्था, संघटना ह्या करत आहेत. अशा संघटनामध्येच मुंबई येथील माऊली फाउंडेशन या संस्थेकडून दरवर्षी वारकऱ्यातील वारकऱ्यांना अन्नदान आणि आरोग्यसेवा पुरवली जाते. आपण या फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांनी केलेल्या कार्याबद्दल आपण एक संवाद साधूया. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
माऊली फाउंडेशनतर्फे आपण दरवर्षी वारकऱ्यांची सेवा केली जाते. हा उपक्रम आपण किती वर्षापासून राबवत आहे?
आम्ही 2008 सालापासून राबवतो आहे, परंतु माऊली फाउंडेशन संस्था, माऊली फाउंडेशन काळबादेवी ही जी संस्था आहे, ही संस्था 2017पासून स्थापन केली की जे रजिस्टर झालेली आहे, रजिस्टर आहे आणि इन्कम टॅक्सला 80G पण त्याला आहे.
आपल्याला ह्या कार्यातून म्हणजे काय काय समाधान मिळतं असं काय?
हे वारीतलं समाधान हे अगदीच वेगळं आहे. म्हणजे अगदी आपण त्याच्यात दंगून जातो. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण हे एक प्रकारे गर्दीतील समाधी समजतो मी. म्हणजे समाधी घेण्यासाठी योग, ध्यान, धारणा वगैरे गोष्टी कराव्या लागतात, पण अशी काही गरज लागत नाही. इथं आल्यानंतर तुमच्या डोक्यातले सगळे विचार जातात आणि तुम्ही फक्त माऊलीमय होता, सेवेमध्ये असता. तुम्हाला किती थकलाय हे सुद्धा कळत नाही आहे. म्हणजे जवळजवळ 20-20 तास या संपूर्ण कार्यामध्ये जरी काम करत असलो, 4 तासाच्या झोपेवर सुद्धा आपण हे सगळं काम अत्यंत उत्साहाने करू शकतो, की जे साधारणतः आपण इतर वेळेला तशा प्रकारे काम करू शकत नाही.
माऊली, आपण मध्य प्रदेशात म्हणजे इंदूरहून इथं दरवर्षी वारीला उपस्थिती राहता. तसे तर आपण मराठी भाषिक, पण आता आपण इंदूरवासी झाले. इतक्या दुरून यायला आपल्याला वेळ कसा काय मिळतो?
नाही, वेळ काढावा लागतो. मी स्वतः पायी यात्रा केलेली आहे आणि त्या संदर्भात यांची भेट झाली. मी 9 वर्षापासनं यांच्याबरोबर संलग्न आहे, म्हणजे बरोबर येतो आणि 9 वर्षापासून इथे सेवा देतो आहे. आणि आम्ही तिथे आमच्या माऊली फाउंडेशनची इंदोरलासुद्धा ब्रँच काढली आहे.
हो.
जवळपासच्या गावांमध्ये पण आम्ही मेडिकल कॅम्प देतो. इथले डॉक्टर्स लोक, इथले व्हॉलंटियर्स लोक इंदोरला येतात, तर हे लोक इंदोरला येतात, आम्ही पण इंदोरहून इथला येतो. तर सेवेमध्ये मजा येते. आणि आता मी रिटायर आहे. आफ्टर रिटायरमेंट सेवाचा धर्म आम्ही समजला आहे. आणि टाळकुटे साहेब आणखी शिंगण साहेबांबरोबर काम करण्यात आम्हाला इतका मजा येतो आहे की आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही इंदूरचे आहोत, आम्ही मुंबईचेच आहोत असं वाटतं आम्हाला.
डॉक्टर साहेब, वारीतील प्रत्येकांना आरोग्य सेवेची गरज असते. प्रत्येक वेळेस आपल्याला वाटते की प्रवासामध्ये आपण सुदृढ आणि हे राहिलं पाहिजे. आपण काय काय सुविधा पुरवल्या जातात यामध्ये?
नाही, यामध्ये काय होतं की हा जो प्रवास आहे आळंदी ते पंढरपूर 280 किलोमीटरचा पायी प्रवास आहे, हा खडतर प्रवास आहे. म्हणजे निसर्गाशी तोंड देत, निसर्गाशी मुकाबला करत हे लोक वारकरी पायी जात आहेत. या पायी जात असताना त्यांना थंडी, ताप, खोकला, सर्दी, डोके हे गुडघेदुखी हे असे बरेच विकार होतात. आणि काही ठिकाणीसुद्धा पाण्यामुळं किंवा दूषित अन्नामुळंसुद्धा जुलाब, उलटी वगैरे असे सगळे होतात. तर हे औषध आम्हाला त्या ठिकाणी ठेवावे लागतात. तसेच चालता चालता त्यांच्या पायांना जखमा होतात, ती जखम चिघळू नये म्हणून आम्ही चांगल्यापैकी इथं ड्रेसिंग वगैरे मलम लावून ते आम्ही करत असतो. आणि त्याला पुढच्या प्रवासाला व्यवस्थित जाऊन तो पुढच्या टप्प्याला आम्हाला काढतो आणि तिथं दुसरी पट्टी आम्ही त्याला मारून देतो. हे असं आरोग्य आहे. आणि प्रत्येक वारकऱ्या आम्ही कुणालाही परत पाठवत नाही. तुला जे पाहिजे ते औषध आमच्याकडनं घे आणि तू बरा हो आणि पुढच्या प्रवासाला जा. कारण आमचं ब्रीद आहे, जो त्या पंढरीच्या वारीला चालला आहे विठ्ठलाच्या दर्शनाला आणि जो चालत चालला आहे त्याची सेवा करणं हेच आमच्या माऊलीचं महत्भाग्य आहे आणि तेच मानवसेवा, ईश्वर सेवा हे धरून आम्ही काम करीत आहोत.
वारकऱ्यांच्या सेवेचं ऋण आणि वारकऱ्यांची सेवा याच्यातून मिळालेलं समाधान हे स्वर्गापेक्षाही सुंदर असं वाटतं. आणि वारकऱ्यांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असा हा संकल्प माऊली फाउंडेशननं केलेला आहे. माऊली फाउंडेशनचा हा कार्यक्रम, हा उपक्रम हा कौतुकास्पद असून याचा वेगवेगळ्या संघटनांनी आणि संस्थांनी आदर्श घ्यावा. अतुल शहाणे, DEVGIRI EXPRESS.